मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे एक्कावन्न. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा विषय काय आहे. मित्रांनो, आजचा विषय चांगला आहे. काय विषय बघूया. गृहिणी गृहिणी मानसिक रोगाच्या शिकार का होतात, बघूया काय ते. सामान्यतः असं मानलं जातं की नोकरदार स्त्रियावर घर आणि काम या दोन्हीचा दबाव असल्यामुळे त्यांना तणाव अधिक असतो. परिणामी त्या मानसिक आजाराचा शिकार बनतात. पण नुकत्याच झालेल्या एका सर्वेक्षणानुसार भारतात वेगवेगळ्या रोगांनी पीडित मनोरुग्णांमध्ये गृहिणींची संख्या अधिक आहे. पुढे बघूया. रिसर्च सेंटर फॉर वुमन स्टडीजच्या आधारानुसार तयार केलेल्या अहवालात म्हटलं आहे की आत्महत्या करणाऱ्यांमध्येही गृहिणींची संख्या अधिक आहे. न्यूरोसिस, भीती, उन्माद, फोबिया यासारख्या सामान्य मनोरोग पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये अधिक दिसून येतात. नैराश्य, हिस्टेरिया यासारख्या मानसिक रोगांनाही महिला बळी पडतात. त्यात गृहिणींची संख्या अधिक असते. पुढे बघूया. गृहिणींच्या मनाचा विचार करा. अनेकांना अनेकांचा असा समज असतो की ऑफिसमधील तणावापासून आणि बॉसच्या ओरड्यापासून ती सुरक्षित असते. ती तर घराची मालकीण असते. तिच्या इशाऱ्यावर घरातील सगळी माणसं चालतात. त्यामुळे तिचा अहम कुरवाळ कुरवाळला जातो. मग तिला कोणता मानसिक ताण? याउलट नोकरदार स्त्रियांना दररोज नवीन नवीन समस्यांना तोंड द्यावे लागते. घर आणि ऑफिस दोन्ही ठिकाणी कामं करताना तिची धावपळ होते. घरच्यांना खुश ठेवण्यासाठी ती प्रयत्नशील असते. घरातील समस्या, ऑफिसच्या कामाचं दडपण या स्थितीत ती सतत तणावाखाली असते. असं असतानाही मनोरुग्णाच्या संख्येत नोकरदार महिलांच्या तुलनेत गृहिणी आघाडीवर आहेत. याचं अनेक कारणं आहेत. गृहिणींनी दिनचर्या ही घरच्या उंबरठ्यापर्यंतच मर्यादित आहे. तिच्या आशा, अपेक्षा, सुख, दुःख ही कुटुंबाशी जोडलेली आहेत. ती सगळ्यांच्या सोयीची काळजी घेत असते. सगळ्यांच्या आवडी गरजा यांच्याकडे लक्ष देते, पण स्वतःच्या आवडी गरजा याकडे मात्र दुर्लक्ष करते. बापरे. तिचा विचार, कल्पना, अनुभवांमध्ये कुटुंबच असतं.
तिच्या विचारकल्पना, अनुभवांमध्ये कुटुंबच असतं. ती परिवाराची धुरा आहे. कुटुंब पद्धती कारणीभूत काय ते बघूया. काही दशकापूर्वीपर्यंत एकत्र कुटुंब पद्धती होती. अशा वेळेस गृहिणी आपल्या मनातील भावना इतरांबरोबर वाटत असत. स्वतःला अभिव्यक्त केल्यामुळे ती मनातल्या मनात कुढत नसे. पण आजच्या संयुक्त कुटुंब पद्धतीत मात्र महिलांना आपलं मन मोकळं करण्यावर अनेक बंधनं आली आहेत. परिणामी त्या मानसिक रोगाची ग्रासल्या जात आहेत. समस्येवर उपाय. गृहिणी मानसिक रोगापासून दूर राहाव्यात यासाठी त्या शिक्षित असणं महत्त्वाचं आहे किंवा त्यांनी स्वतःसुद्धा नवीन गोष्टी शिकण्यासाठी तयार राहावं. यामुळे त्यांना स्वतःची समस्या काय आहे हे समजण्यास मदत होईल व या समस्यातून त्या स्वतःच उत्तर शोधू शकतील. प्रारंभिक रोगाची रोगाची लक्षणं घेऊन उपचार करू शकतील. आपल्या समाजात मानसिक रोगांना वेडं असं समजलं जातं. घरात जर एखादा मानसिक रुग्ण असेल तर त्याला समाजापासून लपवलं जातं, कारण या रोगाविषयी समाजात अनेक गैरसमज आहेत. मित्रांनो, हे मनोरुग्णाविषयी काही मी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तर यानुसार माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तरी तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. नमस्कार, जय हिंद.